आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. प्रभू राम यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणारे माजी मंत्री आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधार्थ घोषणा देऊन त्यांच्या प्रतिकृती पुतळ्याचे जोडे मारून दहन करण्यात आले. नारायणगाव येथील बसस्थानक चौकात काल सायंकाळी झालेल्या निषेध सभेमध्ये आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या पुतळ्याला जोडे मारून दहन करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे आशिष माळवतकर, अक्षय खैरे, नामदेव खैरे, उमेश अवचट, ॲडव्होकेट राजेंद्र कोल्हे, मोहक वाजगे, प्रशांत पाटील, अक्षय शिंदे, अक्षय डोके, नयन खैरे, अमित आवटी, अक्षय कसाबे आदी नागरिक उपस्थित होते. यावेळी जय श्रीराम, वंदे मातरम, प्रभू रामचंद्र की जय अशा घोषणा देण्यात आल्या. आशिष माळवतकर म्हणाले, आमदार आव्हाड ही महाराष्ट्राला लागलेली कीड असून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख शरद पवार यांनी त्यांना वेळीच लगाम घालावा. तसेच ॲडव्होकेट राजेंद्र कोल्हे, नामदेव खैरे यांनी मनोगत व्यक्त करून आमदार आव्हाड यांचा तीव्र शब्दात निषेध केला. कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून नारायणगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी पोलीस बंदोबस्त ठेवला होता. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
ज्या भावनेने, ज्या तडफेने आज या ठिकाणी रस्त्यावर उतरला, मी सगळ्यात पहिले या ठिकाणी एक आव्हान करतो की म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकवता कामा नये. हिंदू समाज सहिष्णु आहे म्हणून जर कोणी काही उठल आणि कुठल्याही जर हिंदू धर्माबद्दल जर बेताल वक्तव्य करत असेल तर सर्वप्रथम आपण या गोष्टीचा या ठिकाणी जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी करतो. राजूभाऊंनी आपल्या भाषणात खूप काही मांडलं, या ठिकाणी अण्णांनी आपल्या भाषणात खूप काही मांडलं. जो जितेंद्र आव्हाड सारखा माणूस, मी सकाळी त्याची एक क्लिप वाचली, छत्रपती शिवाजी महाराजांना 4.5-5 फूट मानणारी ही व्यक्ती अफजल खानाचं गुणगान गाताना 6.5 फूट उंचीचा अफजल खान मानणारा हा जितेंद्र आव्हाड म्हणजे ही त्याची पहिली चूक नाही आहे. लक्षात घ्या, छत्रपती आमचं एक श्वास आहे, दैवत आहे आणि तसंच प्रभू श्री रामचंद्र हा प्रत्येक हिंदू समाजाचा श्वास आहे. आणि ज्या पद्धतीने जितेंद्र आव्हाड आपण वक्तव्य केलं, मला या ठिकाणी राजकीय बोलायचं नाही तुमच्याबद्दल. एका राजकीय पक्षाचे आपण गटनेते म्हणून आपली या ठिकाणी निवड झालेली आहे. आपल्याला लाज वाटली पाहिजे की आपण हिंदू धर्मात जन्म घेतला. ज्या ठिकाणी आपण निवडून येता, जो मुंब्रासारखा मतदारसंघ आहे, देशातल्या जेवढ्या दहशतवादी कारवाई झाल्या, देशातल्या जितकी विघातक कारवाई झाल्या, ह्या सगळ्याचं केंद्रस्थान मुंब्रा होतं. याची दखल आपण या ठिकाणी घेतली पाहिजे. कोणाचं समर्थन करण्यासाठी आपण हिंदू समाजावरती ही गरळ ओकतायत? एका समाजाची मतं मिळवण्यासाठी आपण जर हिंदू समाजावर जर गरळ ओकत असेल तर आपल्यासारखा नालायकपणा लक्षात घ्या की ज्या मुंब्रामध्ये एका विशिष्ट समाजाची लोकसंख्या आहे आणि ह्या ठिकाणीच ज्या काय कारवाई आपण या ठिकाणी पाहतोय, दहशतवादी हे अड्डे या ठिकाणी झालेत आणि ह्या ठिकाणचं नेतृत्व या ठिकाणी आमदार म्हणून आपण निवडून येत आहेत. आणि ह्या मतासाठी जर आपण ह्या लाचारीला जात असाल तर निश्चित आपण मला वाटतं धर्म बदलला तरी हरकत नाही.
आमचं एक म्हणणं आहे की आपण धर्म बदलावा आणि ह्या धर्मात आपण गेलं तर हिंदू समाज आपलं नक्कीच स्वागत करेल आणि नक्कीच आपलं कौतुक करेल. ह्या स्टेजला जर आपण जात असाल आणि राजूभाऊंनी सांगितले की ही सुरुवात आहे, भविष्यात जर कुणी आमच्या देवदेवतांचा अपमान जर होणार असेल, लक्षात घ्या, मग ते कुठलाही असू, तर हिंदू समाजाचा गप्प बसणार नाही. मध्यंतरी राजूभाऊंनी जो स्टेटसवरचा विषय मांडला, मध्यंतरी नारायणगावातल्या हिंदू समाजातल्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी की जो पिक्चर आला होता याच्यावरचा केरला स्टोरी, त्याचे स्टेटस जर आमच्या हिंदूंनी ठेवले असतील आणि त्याच्यासाठी जर तुम्ही जर हिंदूंना जर पोलीस स्टेशनला घेऊन गेले असाल तर ह्या गोष्टी हिंदू समाज इथून पुढं मान्य करणार नाही. जो केरला स्टोरी पिक्चर जो आहे तो त्या सेन्सर बोर्डाने प्रदर्शित केला आहे, त्यांना तुम्ही काय करू शकत नाही आणि हिंदू मुलांना तुम्ही त्या ठिकाणी घेऊन जात आहे आणि त्यांच्यावर ते गुन्हे दाखल करू, तर ह्या गोष्टी इथून पुढे हिंदू समाज सहन करणार नाही. एवढंच आम्ही तुम्हाला या ठिकाणी निर्वाणीचा.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.